हेलो दोस्तों, आप सभी का स्वागत है एक बार फिर अपने नए ब्लॉग में. आशा करता हूँ आप सभी लोग स्वस्थ और मस्त होंगे, ज़बरदस्त होंगे. और आज के दिन में क्या चल रहा है, इन लोग अभी ये एक मूवी भी देख रहे हैं. तो इधर ये लोग साउथ इंडियन मूवी देख रहे हैं. अभी ये लोग तैयार हो गए बाहर जाने के लिए. तू नाही चालली?
चालेल.
चालले.
तू नाही चालली?
चालले.
हा, तू नाही
मी तयार झाली.
तुम्हीच चालले नाही, आम्ही चाललो, तुम्हीच नाही.
चालली? मी कसं जाणार? मेरे को तो काम पे जाने का. भिडू भिडू, मेरे को तो काम पे जाने का.
आम्हाला तर वाटत होतं तुम्ही यावा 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 असं वाटत होतं यावा.
हाँ, यावा यावा, लेकिन नहीं आ सकता मैं यावा यावा करने को. चलो, तुम लोग जाओ, मजा करो, मजा मस्ती करो, देखो क्या क्या होता है क्या नहीं.
टी शर्ट कसं बनतंय?
हाँ, आज जरा नया कपड़ा ये लिया था, बनियान विनियान, तो नया सैंडो बैंडो पहन लिया मैं.
तुम्ही तो तो ब्लॉग पण बघितला असणार.
अच्छा लग रहा है ना? मस्त लग रहा है ना? अच्छा लग रहा है?
हा, तुम्ही तो ब्लॉग पण बघितला असणार.
काय कुठला ब्लॉग?
हे आम्ही खरेदी वगैरे केलेलं.
हम्म जाने दो, अभी कभी ना कभी तो पहनने का था, इसके लिए पहन लिया अच्छे दिन. तर आजचा जो ब्लॉग आहे तो हे लोक कंटिन्यू करतील पुढे. बघा तुम्ही हे लोक कुठे चालले आहेत, काय चालले आहेत.
नाही, फिरायला चाललो.
असेच फिर असेच फिरायला चालले. मग फिरायचं दाखवा ना, तिथलं दाखवू नका, फक्त फिरायचं दाखवा. जिथे जाणार आहेत तुम्ही, तुम्हाला वाटतंय जावं असं, नाही दाखवायचं तर नाही दाखवायचं असं. आणि नवीन जे बघताय तुम्ही लोग, नए जो लोग देख रहे हैं वो लोग लाइक करो, शेयर करो और इस वीडियो को सब्सक्राइब करो अपने चैनल को, ताकि हमारा ऐसे ही सपोर्ट आपका, आप लोग का ऐसे ही सपोर्ट हम लोग को मिलते रहे जो भी है. तो ठीक है, अभी के लिए इतनी फुटेज. ये लोग जब जाएंगे तो व्लॉग करेंगे, आप तभी देखिए.
आता आम्ही आलोय चैत्यभूमीला आणि समोरचा व्ह्यू.
आतमध्ये जा.
इथे आतमध्ये जायचे आम्हाला, तर आपण चला जाऊया आत. इथे आम्हाला जायच्यात आत, तर आम्ही गाडी पार्क करते.
हा, आम्ही कुठे आलोत बघा, दीक्षाभूमीला आलो है ना. चल
चैत्यभूमी.
दीक्षाभूमी, चैत्यभूमी.
हम्म
सोना कुठे आली तू?
फिरायला.
फिरायला आली?
हे बघ, याच्या पायाला लागला.
वारा सुटलाय जा. मी इकडे लग्नाच्या आधी खूप वेळा आले, पण मला इकडे आतमध्ये काय जायला भेटले नाही, कारण की आम्ही जेव्हा जेव्हा आलो तेव्हा तेव्हा आम्ही सहा डिसेंबरलाच आलो. चला आता बघूया आपण. सोनाला पण आणले, परीला पण आणले, प्रतीक
आणि इथे खूप जोरात वारा येतोय आणि समोरच समुद्र आहे, तर पाऊस समुद्र पूर्ण इकडे आलता.
समोर समुद्र आहे. अरे काय आलं?
समुद्र दिसतंय. बाबा कमी भरलंय बोट मध्ये बसले. इथे सगळे असे स्टॉल लावलेले आहेत, मस्त मस्त छान छान. आपण बघू इथून काहीतरी घेऊन जाऊ.
इथे काही एक स्टॉल वगैरे लावलेले आहेत आणि आता आम्ही जातोय समोर.
हे बघ मूर्त्या किती छान आहे.
इथे मूर्त्या पण खूप छान आहेत, एकदम स्मॉल स्मॉल. ते सगळं लावलेलं आहे ह्यांनी. इथे पावसाळा आहे होता ना, तर हे बघा हा पूर्ण समुद्राचं पाणी इकडे आलता, इथे पूर्ण बाहेर आलता. इथे थोडीशी रेती रेती आहे.
फर्स्ट टाइम आली ना, पहिल्यांदा आली ना.
आणि मी फर्स्ट टाइम आले गाईज इकडे.
मला व्हिडिओ कॉल करू चल.
हा,
कॅमेराला पाणी लागतंय का? हा?
ते कॅन्डल आणि फुलं वगैरे, आणि ते समुद्र आहे. आणि आम्ही आता चप्पल वगैरे काढलेली आहे, तिथे ठेवलेली आहेत आमच्या चपली. आणि हे बघा आतमध्ये आहे chaityabhumi. आम्ही आता दर्शन करून घेऊ. पहिला आम्ही दर्शन करू आणि मग आम्ही समुद्राचा व्ह्यू बघू. आणि मम्मीने आता कॅन्डल्स वगैरे घेतलेले आहेत.
चप्पल राहिली माझी.
आणि ते काही पुस्तक आहेत आत. आता हे बघा आता आले.
ये आतमध्ये अलाउड नाहीये फोटो काढायचे. आता आलो आम्ही बाहेर, दर्शन घेतलं, दर्शन घेतलं ना आलो बाहेर.
हम्म
फोटो वगैरे काढून घेतलं, बरोबर आलो अलाउड नाही.
हा
आपणच रूल्स तोडले तर मग बाकीचे काय करणार.
हा आणि इथे मूर्ती आहे बुद्ध.
आलो. परिषद परिषद द्वारकाला. चला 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 फटाफट,
तू देखील
चला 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 चला.
त्याला काय नाही.
आणि घरी भिजतोस तेव्हा सारखं नाडक्या मार.
गेला पाऊस, गेला पाऊस, पाऊस गेला.
जे काय दर्शन वगैरे होतं आमचं ते केलं आम्ही आणि आता निघालो. चला.
आम्ही बघितली चैत्यभूमी. सर, तुम्ही काय ना काय बघितलं?
अरे आता चाललो तिथं.
चैत्यभूमी. काय बघितलं? चैत्यभूमी. तिला बोलता नाही चैत्यभूमी. आणि तिथे समुद्र होता आणि पाऊस पण आला म्हणून आम्ही थोडेसे भिजलो, ओले झालो.
चैत्यभूमी. चला.
मग चला आता आम्ही जातोय दुसरीकडे फिरायला. आता आम्ही आलोय घरी. आम्ही तिथे मोमोज वगैरे खाल्ले.
मम्मी झाली नाराज.
मम्मी नाराज झाली, मम्मीला गिफ्ट नाही लागला एक.
आम्ही ज्याच्यासाठी गेलेलो ते काय तुम्हाला आम्ही सांगितले नाही आम्ही कशासाठी गेलो, पण आम्ही झालो नाराज.
हम्म आणि आणि आम्ही
ठीक आहे, तरी फिरून आलात ना,
फिरून आलो.
फिरलो, तुम्ही बघितलंच असेल, आम्ही चैत्यभूमीला गेलेलो.
चैत्यभूमी.
घरात होते.
असं पकडते ना तू, पूर्ण माईक दाबते तू तिथे, तिथे माईक असतो.
संपव काय? संपव ना ग.
हं. आणि पप्पा घरात बसलेले.
हा
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि आजचा ब्लॉग आम्ही इथेच संपवतो. भेटूया
हम्म.
परत.
इकडे आहे का?
हम्म.
तर आजचा ब्लॉग मी इथे संपवतो. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असे स्वस्त राहा, मस्त राहा, जबरदस्त राहा. नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye.